शेतकऱ्यांसाठी डिजिटल किल्ली, पीक विमा, पी एम किसानचा थेट लाभ. शेतकऱ्यांच्या डिजिटल भविष्याची किल्ली म्हणजे farmer I D. तुम्ही तुमचा farmer I D कसा मिळवाल, कॅम्पची तारीख कशी माहिती करून घ्याल, हे सर्व महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सातबारा किंवा आठ सोबत ठेवा. आधार जोडणी केलेला मोबाईल नंबर घेऊन जा. जर जोडलेला नसेल तर जवळच्या सेवा केंद्रात आधार जोडणी करून घ्या. तुमच्या गावातील कॅम्पची तारीख तुम्हाला मिळेल. आता कॅम्पची तारीख कशी माहिती करून घ्याल? जिल्हा प्रशासनाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विचारा. तुमच्या ग्राम महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. महत्त्वाचं, ज्या गावामध्ये जमीन आहे तिथं कॅम्पमध्ये हजर राहणं आवश्यक आहे. दोन वेगवेगळ्या गावामध्ये जमीन असेल तर दोन्ही गावामधील कॅम्पसाठी जावं लागेल. जर का वेगवेगळ्या जमिनीचा ग्राम महसूल अधिकारी एकच असल्यास त्याच्याकडे तुमची ओळख पटवून द्या. तुमचं शेतीचं भविष्य सुरक्षित करा आणि farmer I डीसाठी आजच तयारी सुरू ठेवा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता farmer I D नेमकं तुम्हाला कशा प्रकारे मिळतो याची माहिती पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. आता farmer I D कॅम्पमध्ये ग्राम महसूल अधिकाऱ्याचे काम काय? तुमची आधार पडताळणी करेल, तुमचा सातबारा आठ तपासून ओळख निश्चित करेल, जमिनीची माहिती अपडेट करेल, तुमच्या सर्व जमिनी दाखवेल. जर नवीन जमीन विकत घेतली किंवा विकली असेल तर ती माहिती अद्ययावत केली जाईल. farmer I D निर्मितीमध्ये अमूल्य योगदान. मोबाईल ॲपच्या माध्यमातून तुमचा farmer I D तयार करेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता farmer I D कॅम्पमध्ये कृषी सहाय्यक कशी मदत करेल, ॲग्रीस्टॅक प्रणालीचे महत्त्व समजावून सांगेल, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, फसल विमा योजना आणि इतर योजनांचा लाभ यामुळे कसा सहज होईल हे समजवून देईल. आधार जोडणीसाठी परवानगी घेईल. तुमचा आधार जोडलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवला जाईल आणि प्रक्रिया पूर्ण होईल. डिजिटल फायदे समजावेल. कृषी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी farmer I D महत्त्व सांगेल आणि farmer I D हा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यात तुम्हाला पीक विमा, पी एम किसान किंवा इतर शासनाच्या योजनेचा लाभ या ठिकाणी थेट मिळण्यास मदत होणार आहे. तुम्हाला कुठलीही अडचण होणार नाही. आता farmer I D तयार करण्यासाठी तुमची तयारी कशी असावी? तयारी पहिली पायरी, कॅम्प कधी आहे ते आधी माहिती करून घ्या. जिल्हा प्रशासनाच्या वेबसाईटला किंवा जिल्हाधिकाऱ्याला भेट द्या. महसूल अधिकारी किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. सातबारा किंवा आठ सोबत ठेवा.
तुमच्या जमिनीचे अधिकृत कागदपत्र आवश्यक आहेत. आधार जोडणी असेल तर मोबाईल नंबर मोबाईल नंबर आधारशी जोडलेला असेल तर प्रक्रिया सुलभ होईल. जर जोडलेला नसेल तर जवळच्या सेवा केंद्रात जाऊन आधारशी जोडणी करून घ्या. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.